जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दहिवडी येथे भव्य दिव्य सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा साई देखील आला आहे. मित्रांनो, आज साईचा पैरा हा नांदेड सिटीच्या शास्त्रीसोबत होता. मित्रांनो, गट क्रमांक छत्तीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या आदत किंग साईने व नांदेड सिटीच्या शास्त्रीने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग साई व नांदेड सिटीचा शास्त्री नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग साई व नांदेड सिटीचा शास्त्री सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारवरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानासाठी आदत किंग साईला व नांदेड सिटीच्या शास्त्रीला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.